नमस्कार मित्रांनो, सकाळचे वाजले 7 आणि हा तुम्ही जो रस्ता बघताय तो आहे मुंबई गोवा हायवे. आणि ही आहे म्हणजे ही जी लाईन लागली आहे रिक्षांची ती आहे CNGसाठी. आणि हे आहे म्हणजे कडवईतलं आहे ॲक्च्युली, मला पण प्रॉपर माहीत नाही, पण कडवई संगमेश्वरच्या मधलं हे पेट्रोल पंप आहे आणि CNG pump. So आमच्या रिक्षाचं CNG संपलं आहे, त्यामुळे ते CNG भरण्यासाठी आलो आहे. ही जी नवसरी नाव दिसत आहे ती आमची रिक्षा आहे. सो आता पेट्रोल नाही, CNG भरू आणि मग इथून रवाना होऊ. आणि इथे आहे पप्पा आणि जानू. समोर जे बघताय ते आमच्या वाडीतील तांबडवाडीतील वाघजाई नवसरी देवीचं मंदिर, जे आता शिमगोत्सवासाठी म्हणजे रंगरंगोटी केलेली आहे त्याची. आणि आमची जी म्हणजे होम पेटवल्यानंतर इथे पण पालखी नाचवली जाते आणि नंतरला शेवटी ती आत जाते. म्हणजे इथे बाहेर एक ग्राउंड आहे, तिथे पालखी नाचवली जाते. त्यानंतरला ती पालखी मंदिराच्या चारीभोवती फिरवली जाते आणि त्यानंतर ती मग शेवटी मंदिरात आत जाते. सो हे आहे वाघजाई नवसरी देवीचं मंदिर. इथे सर्व म्हणजे हा स्टेज आहे, इथे सर्व नाच वगैरे होतात, नमन वगैरे जे काही प्रोग्राम असतात, तिथे पालखी नाचवली जाते आणि सर्वजण त्या पालखीचा आनंद लुटत असतात. आणि हे अशा प्रकारे मंदिर आहे आमचं वाडीतील, तांबडवाडीतील मंदिर, वाघजाई श्री वाघजाई नवसरी देवीचं मंदिर. आणि हा संपूर्ण आजूबाजूचा परिसर. थोडी घाई आहे कारण एकच दिवस आहे आणि त्याचं सर्व काही शूट करायचं आहे. अजून खाली जायचं आहे, तिथे मेन शिमग्याची सुरुवात होणार आहे. So let's go.
हो, ग्रामस्थांना विनंती करतोय, या ढोलाच्या वाद्यावर आपली पालखीचं नृत्य चालू असायला पाहिजे.
डोळ्यांचा पारणं फेडणारा हा क्षण, आई नवसरी देवीची पालखी या ठिकाणी नाचवली जात आहे. सुंदर असं पारंपरिक वेशभूषेतील सुंदर असं ढोल वादन, सुंदर असं युट्यूब चॅनलच्या माध्यमातून, प्रसार माध्यमाच्या माध्यमातून या ठिकाणी जल्लोष पाहायला मिळत आहे. कुठेही पाहायला मिळणार नाही. अतिशय वेगळं असं महात्म्य या रंगदेवतेचं आणि या dhamapurच्या शिमगोत्सव सोहळ्याचं आपल्याला धार्मिक महात्म्य आपल्याला फक्त dhamapurमध्येच पाहायला मिळेल. या आपल्या सर्वांना कदाचित माहीत नसेल, पण आज या navasaridevishimga सोहळा कृपया सगळ्यांनी अनुभवायचा आहे. ज्या ज्या भागातून आई भक्त आलेले आहेत, देवी भक्त आलेले आहेत, त्यांनी कृपया हा सोहळा आपल्या मोबाईलमध्ये चित्रफितीद्वारे कृपया जतन करून हा सोहळा संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध करायचा आहे. आई वाघजाई देवीचे या ठिकाणी स्वागत आमच्या नवसरी देवीचे सन्माननीय गावकर श्री अनिलजी शांताराम, अनिलजी मेंढे साहेब, त्याचबरोबर त्यांचे सर्व मानकरी, त्याचबरोबर आई वाघजाई देवीचे सर्व समस्त गावकर सन्माननीय श्री शांतारामजी बायजे, त्याचबरोबर श्री दत्तारामजी बायजे, त्याचबरोबर श्री सोनू बायजे या आणि श्री वाघजाई देवी ग्रामस्थ मंडळाचे सर्व सन्माननीय मानकरी या सगळ्यांचं स्वागत आमच्या श्री नवसरी देवी ग्रामस्थ मंडळाचे सन्माननीय अधिकारी आणि प्रमुख गावकर सन्माननीय अनिलजी मिंडे. करायचं आहे, सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. सुंदर सुंदर असा हा पारंपरिक लोकोत्सव, पारंपरिक शिमगोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. श्री नवसरी देवी ग्रामस्थ मंडळ आई वाघजाई देवी रणदेवतेचे या ठिकाणी सहर्ष सहर्ष सविनय सहर्ष स्वागत करत आहे. सुंदर असं पारंपरिक dhamapurचं सुश्राव्य असं ढोलवादन, सुश्राव्य असं संगीतमय सनई वादन, रंगांची उधळण, ढोलांचा गजर, सनईचा गजर, त्याचबरोबर या झाडांच्या फांद्यांमधून हा आकर्षित करणारा असा आई वाघजाई देवी आणि नवसरी देवतेचा रणसोहळा. सुंदर सुंदर असा हा रणसोहळा पाहण्यासाठी जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आमचे भक्त भाविक येत असतात. सुंदर या सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचं आहे सर्वांनी. असं सुंदर असं या ठिकाणी पारंपरिक ढोलवादन, पारंपरिक सनई वादन आणि आपल्या सर्वांना आईचा अग्निहोम पाहायला मिळत नाही म्हणून आई वाघजाई आणि आई नवसरी देवी यांचा एकत्रितरित्या असा हा आमचा रणदेवतेचा रणसोहळा या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. सुंदर, अतिशय सुंदर असं आयोजन श्री नवसरी देवी ग्रामस्थ मंडळातर्फे करण्यात येत आहे. त्याचबरोबर आपल्या नवीन दाम्पत्य, नवदाम्पत्य आई माऊलीच्या बरोबर आपल्या साथीदाराला घेऊन, जीवनसाथीला घेऊन आईचं या ठिकाणी नामस्मरण करत आहेत. या होमामध्ये नारळ टाकणार आहेत आणि सुखी संसाराची गोडवी आणि गुण्या गोविंदाने संसार करण्यासाठी या dhamapurमध्ये आलेल्या आमच्या सर्व नव विवाहित सुनबाई या सर्व या dhamapurच्या जल्लोषामध्ये न्हावून जाणार आहेत. सुंदर, अतिशय सुंदर असं हा अलौकिक सोहळा, dhamapurचा अलौकिक सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे.
सज्ज राहायचं आहे. हे गवताचे बहारे जाणाऱ्या या होमामध्ये त्यांचं अर्पण झाल्यानंतर कृपया आपली ढोल पथकाने आपण देखील चला या ठिकाणी सादर करायचे आहे. कृपया त्यांना रस्ता द्या. ग्रामस्थ मंडळाला विनंती आहे की त्यांनी रत्नागिरी ढोल पथकाला इथे रस्ता करून द्यायचा आहे.
अरे बाबा इथेच लावतो आता.
सुंदर, अतिशय सुंदर असा हा नयनरम्य सोहळा आमच्या करजुवे गावचे ग्रामस्थ सध्याचे, परंतु आमचेच बंधू आणि आमच्या धामापूरचेच ग्रामस्थ म्हणजे धामापूरकर बंधू हे देखील आई नवसरी देवीच्या शिमगोत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत.
ऐक ओ बापा.
श्री वाघजाई देवीचे मानकरी रमेशजी धामापूरकर हे देखील या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. त्यांचं देखील आम्ही नवसरी देवी ग्रामस्थ मंडळातर्फे सहर्ष स्वागत करतो. नाचणे ढोल पथक यांनी देखील सन्माननीय किशोर जी धामापूरकर आणि रमेशजी धामापूरकर हे देखील या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आम्ही त्यांचं देखील सहर्ष स्वागत करतो. रंगामध्ये आई भवानी नाहून गेलेली आहे. सुंदर सुंदर असा हा नयनरम्य सोहळा. लोक म्हणतात की धामापूरचा शिमगोत्सव काय वेगळा आहे. जर धामापूरचा शिमगोत्सव बघायचा असेल, अनुभवायचा असेल तर तुम्हाला फक्त आणि फक्त नवसरी देवीच्या शिमगोत्सवाला हजेरी लावावी लागेल. सुंदर असा सोहळा, सुंदर असं पारंपरिक ढोलवादन आई श्री वाघजाई देवी ग्रामस्थ मंडळाचे सर्व श्री नवसरी देवी ग्रामस्थ मंडळातर्फे आम्ही सहर्ष सविनय स्वागत करत आहोत. या रंगदेवतेच्या रंगामध्ये न्हावून जाण्यासाठी या अग्निहोमामध्ये या होळीच्या निमित्ताने जे काही आपण प्रवाहित करतो ते या निरोगी आयुष्यासाठी आणि आपल्या सर्वांच्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपण सर्वजण अर्पण करत आहोत. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत, टाळ्या वाजवायच्या आहेत आणि आलाच तो क्षण. सुंदर सुंदर असं, सुंदर असं या ठिकाणी रणदेवतेचा सोहळा. ढोलपथक कृपया यायचा आहे.